नमस्कार मित्रांनो, आज मी सकाळच्या नाश्त्याला एकदम पोटभरीचे असे मेथीचे थालीपीठ बनवत आहे. चला तर मग कसे बनवले पाहूया पुढे. इथे मी मेथी घेतली, स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि बारीक चिरून घेतलेली आहे. ते एका बाउलमध्ये घ्या. त्यामध्ये गव्हाचं पीठ टाकलं एक वाटी. त्यानंतर मी लगेचच एक वाटी ज्वारीचं पीठ टाकलं आहे. इथे तुम्ही हवं तर तांदळाचं पीठसुद्धा ॲड करू शकता. त्यानंतर लगेचच एक वाटी बेसन टाकलं आहे. एक चमचा गरम मसाला, जिरे पावडर अर्धा चमचा, काळी मिरी पावडर अर्धा चमचा, अद्रक मिरची आणि लसूणची पेस्ट एक चमचा, चवीपुरतं मीठ, धणे पावडर एक चमचा. इथे तुम्ही लाल तिखट देखील वापरू शकता, पण मला माझ्या लहान मुलासाठी खाऊ घालायचे आहे, तो एवढं तिखट खाणार नाही म्हणून मी ते लाल तिखट स्किप केलं आहे. पण तुम्ही हवं तर टाकून द्या आणि थोडं ओवा पण घाला. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर ॲड करून मी हे मिश्रण सगळं एकजीव करून एक त्याचा गोळा करून घेतला. पाणी हळूहळू होता, पाणी थोडं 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 घालून मिश्रण मिक्स करायचं आहे व्यवस्थित, जेणेकरून त्याच्या गाठी राहू नये. हे पहा, इथे अशा पद्धतीने मी तयार केलेलं आहे मिश्रण. त्यावर लगेचच थोडंसं तेल ओतून पुन्हा मिश्रण सगळा एकजीव करून घ्या आणि दहा मिनटं असंच झाकून ठेवून द्या. त्याने आपलं मिश्रण जे आहे ते छान पद्धतीने मुरून जातं. दहा मिनटानंतर मी इथे गॅसवरती पॅन गरम करायला ठेवला. त्याला थोडंसं ऑइल स्प्रेड करून इथे मी थालीपीठं थापायला घेतलेली आहेत. अशा पद्धतीने थापायची. एखादं रुमाल घ्या, स्वच्छपणे धुवून घ्या, त्याच्यावरती असं हाताला पाणी लावून थापायचे आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये थापून घ्या. त्यानंतर अशी मी वरनं त्याला होल पाडलेले आहेत, जेणेकरून आपले थालीपीठ आहेत ते व्यवस्थित भाजले गेले जावे, दोन्ही बाजूनी दोन्ही बाजूनी शेकले पाहिजेत व्यवस्थित. त्यानंतर लगेचच मी पॅनमध्ये यांना उलट्या बाजूने टाकलेले आहेत, रुमाल उलटा करून. बाजूने थोडंसं तेल लावून घ्या. दोन ते तीन मिनिटांनी पुन्हा झाकण काढून घ्या. हे अशा पद्धतीने थालीपीठ आपले तयार झालेलं आहे. अशाच प्रकारे मी सर्व थालीपीठं तयार करून घेतलेली आहेत. मी जसं करत आहे ते त्या पद्धतीनेच तुम्ही सेम केले. अतिशय टेस्टी लागतात ही थालीपीठं आणि सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी पोटभरीचा नाश्ता होऊन जातो. रेसिपीसुद्धा सोपी आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही मेथीच्या ऐवजी मुळ्याचीसुद्धा करू शकता किंवा तुम्ही पालकचे करू शकता, माठाच्या भाजीचे करू शकता, सगळ्या भाज्यांचे करू शकता किंवा मोड आलेले कडधान्यांचे करू शकता. पण कडधान्य मिक्सरला लावून घ्या आधी. सगळ्या प्रकारचे थालीपीठं छान लागतात. आज मला इथे मेथीची करावीशी वाटली म्हणून मी तुम्हाला इथे दाखवली आहे रेसिपी. तर रेसिपी कशी वाटली तुम्हाला मला कॉमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल व्हिडिओ माझी तर नक्की एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच सोप्या आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटू अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.